राम राम मंडळी, आज आपण पाहणार आहोत शर्टची स्टिचिंग. तर पहिले कप करून घेऊ आपण रेडी. कप रेडी करायला पहिले याच्यावर स्टार्टिंग शिलाई मारून घ्यायची.
शिलाई इथून एक याच्यावर आपली आस्तीन जोडल्या जाते. शिलाई मार्जिन सोडून द्यायची, बाकी शर्टिंग कट करून घ्यायचं. हे दोन्ही कट व्यवस्थित कटले कट लावायचे, सेंटर कुटका मारून घ्यायचा आहे.
दुसऱ्या कपचं पण सेम करायचं. एक्स्ट्रा कपडा आहे कट करून घ्यायचा मित्रांनो. याला पण सेंटर कुटका करून घ्यायचा मित्रांनो. हे दोन्ही मार्किंगले मार्क कनेक्ट करायचे. आता कॉलर तयार करून घेऊ मित्रांनो. हे एक्स्ट्रा कपडा आहे, हे कट करून घ्यायचा.
शिलाई मार्जिन ठेवायची फक्त, बाकीचा एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं मित्रांनो. हे पण
सिम्पली कॉलर याच्यावर अशी ठेवायची. एक
एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊ पहिले, असं व्यवस्थित ठेवायचं.
याच्यात दोरा टाकून घ्यायचा मित्रांनो. मग कॉलर व्यवस्थित आपल्या कॉलरचे नोक निघते. कॉलरच्या एंडिंगच्या थोडं एक टाका मागं आपली सुई थांबून धरायची. त्यानंतर धागा असा टाकायचा, एक टाका परत घ्यायचा, नंतर धागा आतल्या साईडनं ओढून घ्यायचे दोन्ही पण.
नंतर परत आपण शिलाई स्टार्ट करून घ्यायची.
सेम तसंच इकडून पण करायचं मित्रांनो. एक टाका मारायचा फक्त.
दोन सूत कापड ठेवून द्यायचं, बाकीचं कट करून घ्यायचं आपल्याला. हे असं व्यवस्थित धागा टाकून घ्यायचा मित्रांनो. असं कट फोल्ड करायचं. कॉलरची नोक किती व्यवस्थित निघते छान. असे आपण कैची घातली त्याच्यात, नाही तर मग पेचकस वगैरे काही घातलं स्क्रूड्रायव्हर, त्याने काय होतं, आपले कपडा फाटायची भीती असते, पूर्ण कॉलर डॅमेज होऊन जाते मित्रांनो.
धागा काढून घ्यायचा आपला. कॉलर स्टँड पट्टी मित्रांनो, हे आपल्या शिलाईपुरती मार्जिन ठेवायची, बाकीचा कापड एक्स्ट्रा कट करून घ्यायचा. कॉलरला पण एक सेंटरला कुटका करायचा, हे दोन्ही कुटके एकावर एक असं सेम व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं. त्यानंतर शिलाई मारायची. एकदम साफसुथरी कॉलर तयार होते मित्रांनो असं केल्यावर. सेम तसं त्यानंतर असं व्यवस्थित कॉलर आपल्या याच्यावर स्टेबल करून घ्यायची. इकडून स्टार्टिंग करायची शिलाई, तोंड पक्का करून घ्यायचं त्याला व्यवस्थित. पहिल्या शिलाईवर शिलाई घ्यायची आपली. ओके मित्रांनो, एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित हे असं फोल्ड करायचं, नंतर कॉलर बाहेर काढून घ्यायचे. असे व्यवस्थित कोपरे काढून घ्यायचे. परत एक शिलाई मारून घ्यायची मित्रांनो याच्यावर. शिलाई मार्किंग करून घ्यायची मित्रांनो. असे असं मार्किंग केल्यानंतर काय होतं, कपडा कमी जास्त सुटत नाही, आपल्याला जितका पाहिजे तितकाच कंप्लीट सोडल्या जाते. एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा मित्रांनो. कॉलर किती, ओके, असं व्यवस्थित हे दोन्ही जोडायचे, आपल्या कॉलरचं सेंटर करून घ्यायचे.
आपल्याला आस्तीन पट्ट्या तयार करायच्या मित्रांनो. आता आस्तीन पट्टी तयार करायला मित्रांनो 7.5 बाय 6 फॅब्रिक कपडा लागत असते आपल्याला. हे 6 इंच हे स्ट्रेट कट करून घ्यायचं. ओके मित्रांनो,
हे 7.5 इंच ठेवायचं कापड, बाकीचा एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. केबल अटकत पाहत याला व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येते ती. उलट्यावर सारखा कपडा आथरायचा मित्रांनो हा. हे असं व्यवस्थित इथं कट करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित हे असे फोल्ड करायचे मित्रांनो ही फर्स्ट, त्यानंतर हे असं व्यवस्थित स्टिच करून घ्यायची. आपल्या आस्तीन पट्टीवर शिलाई थोडी बारीक करायची मित्रांनो, दिसायला साफ दिसते. ओके, हे असं व्यवस्थित फ्रेश करून घ्यायचं आहे मित्रांनो. हे असं व्यवस्थित धरायचं मित्रांनो हे, आणि याचं आपल्याला क्रॉसमध्ये असं फोल्ड करून घ्यायचं. इथं थोडं पक्कं करून घ्यायचं मित्रांनो. पहा किती फ्रेश आलेली आपली आस्तीन पट्टी.
बटन पट्टीवर एक शिलाई मारून घ्यायची मित्रांनो.
फॅशन पट्टीवर एक एक शिलाई मारून घ्यायची मित्रांनो. पहिले शिलाई अंदरवाली मारायची. ओके, हे पण तसंच करायचं मित्रांनो, याला पण.
शोल्डर असं ठेवायचं आहे मित्रांनो, एक फ्रंट एक शोल्डर खाली ठेवायचा. त्याच्यानंतर हे असं व्यवस्थित कुटक्यावर कुटका मॅच करायचा आपल्या शोल्डरचा आणि बॅक फ्रंटचा, आणि व्यवस्थित ठेवून असे शिलाई मारून घ्यायची चांगली. त्यानंतर असं दोन्ही सेट करायचे. असे हे पण असं ठेवायचं मित्रांनो, याच्यावर शोल्डर व्यवस्थित असं हे सेट करून घ्यायचं. कपडा आतून थोडासा राहिला तर राहू द्यायचा, इकडून सेट करून व्यवस्थित करून घ्यायचं असं. याच्यावर शिलाई मारायची, तिथं पक्क करून घ्यायचं आहे मित्रांनो. मी असं व्यवस्थित परत हे असं करायचं मित्रांनो आणि याच्यावर शिलाई तोंड पक्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर असं शोल्डर व्यवस्थित तिन्ही पदर सारखे करून शिलाई मारून घ्यायची एक. इथं परत पक्का करायचं. आता एक एक शिलाई मारून घ्यायची याच्यावर. मित्रांनो, चॅनलवर जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडून पण सेम एक शिलाई लावून घ्यायची याच्यावर. आस्तीनचं शोल्डर पाहून घ्यायचं आहे मित्रांनो. हे आस्तीनचं शोल्डर आहे आपल्या इथं ठेवायचं आणि शर्ट असं आपलं जोडायचं आहे. तुम्हाला कटाईत म्हणलं होतं मी 9.5 इंच शोल्डर, 9.5 इंच मोंढा डाऊन करायचा. हेवी शर्टसाठी एकदम 52-50 असे जर चेस्ट असेल तर त्याच्यासाठी जास्त मोंढा डाऊन करावं लागते.
लावायची इथं. मित्रांनो, असं या कोपऱ्या आपल्या आस्तींच्या कोपऱ्यापासून असं जोडायचं. सेंटरचा आणि फ्रंटचा अंतर 2-3 सूत कमी असला पाहिजे असं ठेवायचं. निशाण करायची, याला कुटका मारून घ्यायचा. ठीक आहे, हे जे सेंटर आहे आपलं हे व्यवस्थित करून त्यानंतर असे जोडायचं दोन्ही एका एक. ओके मित्रांनो, असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं. त्यानंतर आपले जितकी निशाण करेल आपल्याला आपण कुटका करेल कैचीचा, हे असं व्यवस्थित कट करून घ्यायचे. ओके, त्यानंतर याला थोडे थोडे कट लावायचे, जे आपल्या वळ्या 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 पडतात शोल्डरवर, आस्तींवर, ते कट लावल्यामुळे त्या वळ्या पडत नाही, एकदम प्लेन येते ते. ओके, इथं पण थोडे कट लावायचे. एकाच स्वतःचा कट करायचा मित्रांनो, जास्त कट नाही करायचा. असं व्यवस्थित कट करून घ्यायचे.
अस्तीन अशी ठेवायची मित्रांनो याच्यावर, थोडं पक्कं करून घ्यायचं, तिथं रब करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला जितकी शिलाई मार्जिन सोडेल आपण तितकी व्यवस्थित याच्यात अटॅच करून घ्यायची. इथं पक्कं करून घ्यायचं. त्यानंतर अशी व्यवस्थित जितकी मार्जिन सोडेल आपण तितकीच शिलाई मारून घ्यायची त्याच्यावर, नाही तर खालच्या कपड्याच्या बाहेर जाते शिलाई आपली. असं बोटानं व्यवस्थित कपडा पाहायचा आपला कुठपर्यंत येतं, तिथूनच शिलाई मारून घ्यायची. असं व्यवस्थित करून घ्यायचं.
कपडा पाहून व्यवस्थित सेट करून घ्यायचा, असं व्यवस्थित. पहा मित्रांनो, किती फिनिशिंगमध्ये आलेले आहे. इकडून पण पहा, असं व्यवस्थित येते, कुठं वळी नाही, चोळ नाही, कुठं काय नाही. ओके, त्यानंतर असं असं अटॅच करायचं, असं इकडे जोडून घ्यायचं व्यवस्थित. नंतर एक शिलाई मारून घ्यायची याच्यावर. इथे थोडं पक्का करायचं मित्रांनो, आणि इथं पण पक्का करायचं मित्रांनो थोडं, नाही तर आपला कस्टमर घरी गेला शिलाई बसवून परत येते ते.
कॉलर अटॅच करू मित्रांनो. आता हे दोन्ही टोक अशा जोडायचे व्यवस्थित एकाले, असे जोडले. इथं थोडं शिलाई मारून घ्यायची, एक परत शोल्डरवर शिलाई मारून घ्यायची मित्रांनो अशी. ओके, कॉलर अशी टाकायची आणि असं मोजून घ्यायचं व्यवस्थित आपली किती कॉलर कमी, 2 सूत त्याच्यापेक्षा कमी ठेवायची मित्रांनो. कॉलरपेक्षा कपडा 2 सूत कमी ठेवायचा, बाकीचं कट करून घ्यायचं मित्रांनो.
कॉलरचा कपडा आपल्या कपड्याच्या आत ठेवायचा एक सूत, असं इथं थोडं पक्कं करून घ्यायचं मित्रांनो. तसंच इकून पण करून घ्यायचं. कॉलरच्या एक सूत समोर ठेवायचा आपल्या फ्रंटचा कपडा. आपण जे मार्किंग करेल पेनानं त्या मार्किंगवरच आपली शिलाई.
ओके, आपल्या सेंटरचा कटले कट आला पाहिजे, कॉलरचा आणि शोल्डरचा कट व्यवस्थित आला की आपली कॉलर ओके बसली समजायची. धागे तोडून घ्यायचे इकडे पण, धागे जर तोडले नाही तर काम साफ दिसत नाही मित्रांनो. असं व्यवस्थित स्क्रू ड्रायव्हरनं त्यानंतर असं इकडे पण तसंच करायचं मित्रांनो. असं व्यवस्थित कपडा सरळ करून घ्यायचा, खालचा कपडा असा टाईट करून थोडा बाहेर वडायचा, नाही तर कॉलर साफ बसत नाही. असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं मित्रांनो. गोट साफ आला पाहिजे मित्रांनो खालचा. पाहून घ्या किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आलेलं आहे.
कप जोडताना मित्रांनो असं व्यवस्थित हे कपडा आथरून घ्यायचा आपल्या. हे झाल्याच्यानंतर असे व्यवस्थित हे करायचं.
जितका आपण फोल्ड करतो खालचं कपडा तितकं फोल्ड करायचं आणि व्यवस्थित हे असं सरळ नाही कापायचं मित्रांनो. सरळ कापलं की आपली प्रेस मारताना आस्तीन व्यवस्थित बसत नाही, असं पण नाही करायचं. थोडं दोन सूत क्रॉसमध्ये करून घ्यायचं मित्रांनो. असं केल्यावर एक कप व्यवस्थित बसते मित्रांनो. इतकं कट करून घ्यायचं असंही. सरळ जर कापलं, सरळ जर लावलं तर कप व्यवस्थित बसत नाही आपला. इथं सेंटरला कुटका करून घ्यायचा मित्रांनो. आपण जे मार्किंग केली त्या मार्किंगवर आस्तीन पट्टी ठेवायची, व्यवस्थित करून घ्यायचं. अशी व्यवस्थित 0.75 इंचावर एक प्लेट मारून घ्यायची. त्यानंतर इथं इतकं फोल्ड करायचं आहे, अर्धा इंचाला कमी, असं व्यवस्थित या मार्किंगवर ठेवायचं. जितकी एक्स्ट्रा असेल तितकं इथं त्या प्लेटमध्ये फोल्ड करून घ्यायचं मित्रांनो. हे कपडा व्यवस्थित करायचा, आपल्या निशाणवर ठेवून द्यायचा. कप जोडण्याची एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. तुम्ही कसे कप जोडता कमेंटमध्ये सांगा. एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे मित्रांनो. हा इकडं आपण एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिंपल असा फोल्ड करून घ्यायचा आहे. कप व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे मित्रांनो असा. ओके, स्क्रू ड्रायव्हरनं कपडा व्यवस्थित हे करून घ्यायचा, थोडं पक्कं करायचं. धागे कापून घ्यायचे मित्रांनो. धागे राहिले की घाण दिसते काम, साफ फिनिशिंगमध्ये दिसत नाही व्यवस्थित, त्यामुळे धागा पहा मित्रांनो कप किती व्यवस्थित बसला. ओके.